भाऊक बनवणारं खोटं राजकारण आहे हे एक गोष्ट. आणि खोदत गेलं तर मंदिरांच्या खाली बौद्धांची स्तूप आढळते. जो इतिहास इतके वर्ष आपल्याला खोटा शिकवला गेला, त्याचा मनावर जो परिणाम झाला तो काढणं एवढं सहज शक्य नाही. तर इतिहासातले कशाला, आत्ताचे गद्दार शोधा ना. या सगळ्याला RSS प्रणित जे सरकार आहे देशामध्ये ते जबाबदार आहे. ते पडलं की मग धावा नावाचा एकच चित्रपट.
सर, सध्या महाराष्ट्रामध्ये छावा चित्रपटाच्या निमित्तानं एक वादळ असं निर्माण झालेलं आहे की गद्दारी कोणी केली आणि गद्दारी कोणी केलेला हा जो वादळ आहे तो आत्ता कुठेतरी तो मी नव्हेच इथपर्यंत येऊन पोचलाय. नेमकी आत्ता ही जी परिस्थिती आहे, राजकीय परिस्थिती असेल किंवा सामाजिक परिस्थिती, त्याकडे सर तुम्ही कशा पद्धतीने बघताय आता नेमकं?
मला ते सर रिअलिस्टिक वाटतं, कारण पडद्यावर अक्षय खन्ना आणि विक्की कौशल आहेत, त्यांच्याशी ज्यांची नाळ जोडली जाते लगेच, ते प्रेक्षक खऱ्या आयुष्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, शाहू महाराज, फुले, महात्मा फुले यांचा अपमान होतो तेव्हा कुठे जातात? ते दिसत नाहीत आपल्याला, कुठे रस्त्यावर नाही दिसत ना माध्यमांमध्ये दिसत. त्यामुळे हे सगळं भाऊक बनवणारं खोटं राजकारण आहे हे एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, मध्ययुगामध्ये तेव्हाच्या निकषावर कोणाशी काय झाला वैर याच्यावर आताचे जे निकष लावायला गेले तर प्रत्येक गोष्टीला खूप पैलू पाडले जाऊ शकतात. आणि खोदत गेलं तर मंदिरांच्या खाली बौद्धांची स्तूप आढळतील, त्याचं काय करणार? तर यामुळे या प्रकारचा मूर्खपणा लोकांनी बंद करायला पाहिजे असं मला वाटतं, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, याबाबत जे सत्य आहे ते कागदपत्री सिद्ध होतंय तर ते मान्य करावं. आणि दुसरं मी असं म्हणतो की खूप भावुकपणे आपली कागदपत्र घेऊन फिरत आपल्या पूर्वजांनी नीट केलं होतं हे सांगणं सुद्धा मला बरोबर वाटत नाही. याचं कारण असं की जे बरोबर आहे ते बरोबर आहे, जे चूक आहे ते चूक आहे. आणि जो इतिहास इतके वर्ष आपल्याला खोटा शिकवला गेला, त्याचा मनावर जो परिणाम झाला तो काढणं एवढं सहज शक्य नाही जेव्हा शासन संस्था खोट्याच्या बाजूने आहे. त्यामुळे आत्ता त्याच्यावरनं चित्रपटातनं परिणाम करणं हे चुकीचं आहे. आणि हा चित्रपट कोणी स्पॉन्सर केलेला आहे आणि कोणी तो त्याचा फायदा घेऊ इच्छितं कोण, हे आपल्याला माहिती आहे सगळं. आणि गद्दार इतिहासातले कशाला, आत्ताचे गद्दार शोधा ना, त्यांची पहिले इलाज होणं गरजेचं आहे, मग इतिहासातल्या गद्दारांचा बघता येईल. कारण वर्तमानात आणि भविष्यात आपल्याला जगायचं आहे ना, भूतकाळात जाऊन जगणं शक्य नाही रिवाइंड करून, एवढंच मला म्हणायचं.
इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकीवजा फोन आता झालेले आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याच्या प्रतिक्रिया उमटत आहेत, काय वाटतं?
ते ज्यांनी धमकी दिली ते म्हणतात की माझा आवाज नाही, तर त्या कोराटकरांची धमकी देण्याची सवय आहे. कारण माझ्या ट्विटर अकाउंटवर मी मागच्या वर्षीचा स्क्रीनशॉट टाकलेला आहे आणि ते उपलब्ध आहे. त्या कोराटकरांनी मला तुमचं दुकान बंद असं एका इंग्रजी पोस्टवर लिहिलं, जी इंग्रजी पोस्ट वाचून सुद्धा त्यांना कळली असेल असं मला वाटत नाही, त्यामुळे त्याच्यावर लिहिलं होतं. त्यामुळे कोराटकर ह्या सरावलेले आहेत आणि निर्ढावलेले पण आहेत. आणि मी ते केलं नाही असं सांगून काय म्हणतात, साहस दाखवण्याची संधी गमावणं हे तर ह्यांचं जुनं आहे. माफी मागण्याच्या बाबतीत यांची परंपरा आहे जुनी. त्यामुळे मला कोरटकर ह्या एक माणूस नसून ती एक प्रतिनिधित्व करणारी वृत्ती आहे आणि असे खूप जण आहेत, त्यांना सगळ्यांना पोलीस संरक्षणाची पुढे गरज पडणार आहे.
आमच्या मुख्यमंत्री म्हणजे ब्राह्मण मुख्यमंत्र्यांच्या हाताखाली तुम्ही सध्या काम करतात, असं असताना सुद्धा तुमची एवढी हिंमत कशी होती अशा पद्धतीचं बोललं जातंय, किंवा एक छत्रपतींचा एकेरी उल्लेख केला जातोय, शंभू महाराजांचा उल्लेख केला जातोय किंवा जेम्स लिन प्रकरण हा पुन्हा काढण्याचा प्रयत्न केला जातोय.
नाही, ते जे बोलले ते त्यांचा आवाज आहे हे त्यांना माहिती, ते बोलतात AI मधनं केलेलं आहे. परंतु मला शासन संस्थेचं सध्याचं स्वरूप पाहता इंद्रजित सावंत किंवा मी, आम्ही उलट ज्यांच्यावर त्यांनी त्रास देण्याचा प्रयत्न केला त्यांनाच पकडून नेतील ह्याची खात्री आहे. त्यामुळे खोट्याला खरं आणि खऱ्याला खोटं मानण्याची जी वृत्ती आहे ती सरकारच्या पाठिंब्याने फोफावते आहे, हे त्यातलं खरं दुःखद आहे. इंद्रजित सावंत माझे मित्र आहेत, त्यांचा मी मुलाखत घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यात हे सगळ्या मुद्द्याचा उहापोह झालेला आहे, त्याची खात्री केल्याशिवाय मी मुलाखत घेतलेली नाही आहे. त्यामुळे त्याच्यावर द्विरुक्ती करण्याचा मला काही इच्छा वाटत नाही, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
सर, शेवटचा प्रश्न, सध्या अशा टाईपचे ऐतिहासिक चित्रपट मोठ्या प्रमाणात निर्मिती चालू आहे. आता छावा आला, आता छत्रपती शिवाजी महाराज चित्रपट येतोय, आणखी काहीच शूटिंग चालू आहे. नेमकं ह्या चित्रपट या काळात अशी चित्रपट निर्मिती केली जाते, नेमकं कसं पाहता सर?
या सगळ्याला RSS प्रणित जे सरकार आहे देशामध्ये ते जबाबदार आहे. ते पडलं की मग धावा नावाचा एकच चित्रपट निघणार, एवढंच.